कोरोनाच्या नव्या व्हेरियंटचा तब्बल अकरा राज्यांमध्ये शिरकाव. आरोग्य मंत्रालयाचा सतर्कतेचा इशारा. राज्यातही आरोग्यमंत्री आज घेणार बैठक. बारामतीत ओबीसी चेहरा असलेल्या नवनाथ पडळकरांवर मोठी जबाबदारी. चंद्रशेखर बावनकुळेंनी लोकसभेसाठी टाकला डाव. शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या फुटीनंतर महाराष्ट्रात आता काँग्रेसला संधी. राज्यात लोकसभेच्या आणखी पंचवीस जागा लढण्याची रणनीती. बावनकुळेंचा मकाऊच्या कझिनोमधील फोटो बडगुजर यांच्या मुलानं काढला. भाजप नेते नितेश राणेंचा मोठा दावा. राहुल गांधी पुन्हा भारत जोडो यात्रेसाठी सज्ज. पूर्व ते पश्चिम भारत पायी यात्रा, के सी वेणुगोपाल यांची माहिती. आणि काल काँग्रेसचं लोकसभेतले आणखी तीन खासदार निलंबित. निलंबित खासदारांची संख्या आता एकशे शेहेचाळीस वर, तर रिकाम्या विरोधी आसनांकडे बघत सहा महत्वाची विधेयकं मंजूर.